मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे.
नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे सर्वांचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या चॅनलवर. आज आपण चाललोय Sion Mumbai येथे गणपती बाप्पांचं डेकोरेशन बघायला. आजपर्यंत कधी न पाहिलेलं असं डेकोरेशन बघायला, paulcha ladka bappa यांचं डेकोरेशन बघायला. चला तर मग आपण जाऊया. आणि जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स.
आपण Sion स्टेशनला उतरलोय, बघू शकता. हा दादा भेटलाय. दादा नमस्कार, कुठला तू? मानगावचा आहे. ओळख झाली, कोकणातलाच आहे. रात्री लेट आल्यामुळे आम्हाला टॅक्सी वगैरे काय भेटत नाही. दादा मदत करते. <laughs> खरंच रिक्षा टॅक्सी अजिबात मिळत नाही. फिरतो आम्ही, पोचूच. त्या दादाने आपल्याला रस्ता सांगितला आणि तो सुद्धा दिलाय. आता आपल्याला आपलाच रस्ता धरायचा आहे. एकही टॅक्सी भेटलेली नाही. चला आपण चालत चालत येत होतो तर त्याच बिल्डिंग मधला दादा भेटला, करण राजपूत म्हणून. त्याने आपल्याला आणलंय. खूप टाइम झाला मला चाललंय याला 20 मिनिटं. इथे एंट्री करायला सांगतात, आपण पोहोचलोय. इतना आहे का? 603 बघू शकता, सगळे 603ला चालेल. यांनी हे वॉचमॅन आहेत, बघू शकता. त्यांनी आपल्याला सोडलंय. आपण तिकडे एंट्री केली आणि आता आपण चाललोय लिफ्टमधून. पोहोचलोय आपण. हा दादा इथलाच आहे, तुम्हाला रस्त्यात भेटला, त्यांनी मदत केली. बघू शकता इथे नाव आहे paulcha ladka 2024. आपण पोहोचलोय. चाललोय आता आपण paulcha ladka गणपती बघायला. हा दादा सुद्धा आलाय, हा सुद्धा युट्यूबवरच बघून आलाय. आणि हा तर इथला आहे करण राजपूत, इंस्टाग्राम बघून आलाय. <laughs> 603 सांगितलेलं आपल्याला, बघू शकता. आता 5व्या फ्लोअरला आहे आणि 6वा फ्लोअर आलेला आहे. चला जाऊया आपण. गर्दीच गर्दी दिसते, बघू शकता लांबूनच दिसायला लागले. प्रत्यक्ष वाराणसी अवतरले इथे बाप्पाच्या इथे. तर आपण आतमध्ये जाऊन पहिले दर्शन घेऊ, नंतर मी तुम्हाला काही दृश्य दाखवीन. गर्दीच गर्दी आहे.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे.
जलासन घाट आहे, काय अप्रतिम आहे.
अरे घ्या ना थोडाफार, एवढा पैसा ठेवा.
याच्यापेक्षा अप्रतिम Ganpati decoration मी तरी ह्या वर्षी किंवा आधी पण बघितलं नव्हतं.
हा थंडा का साधा? तिला साधा पाणी दे उनको, काच की गलास में.
बघू शकता जे वाराणसीचे घाट आहेत, वाराणसी जी काशी आहे ती प्रत्यक्ष तिथे अवतरली.
हा
आणि थीम बघा, माणसं नाही इथे गणपतीचा आवडता मूषक मूषक दाखवले, होडी सुद्धा चालवताना बघू शकता,
हा फ्रँकलिन आहे, फ्रँकलिन आहे. आणि सरनेम पॉल. नाही ना, कुठे त्याला फोन आला होता ना, तो गेला.
होडी चालवताना मूषक आहे बघू शकता.
आमचा स्वतःचा बिझनेस आहे, केबलचा, वायफायचा आणि केकचा.
हा जो आहे हा दशाश्वमेध घाट, इथे गंगा आरती होते, इथे गंगा आरती होते बघू शकता.
हा, ते बापाचा बिझनेस सांभाळतो.
दशाश्वमेध घाट आहे हा बघू शकता.
हा
आणि हा मणिकर्णिका घाट आहे, अप्रतिम. याच्यापेक्षा सुंदर मी काय बघितलंच नाही.
हा,
ganpati bappa आणि भारत सरकारचा हा प्रोजेक्ट आहे नमामी गंगे, बघू शकता प्रत्यक्षात अवतरलेत आणि मूषक दाखवलेत.
ही फ्रँकलिनची बहीण आहे.
काय अप्रतिम थीम आहे. हे त्यांच्या आई आहेत.
हा,
<laughs> काय नाव तुमचं?
रोजली मेरी
पॉल आहे, त्याला माझ्याकडून म्हणजे खूप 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 तुम्ही शुभेच्छा सांगा माझ्याकडून त्यांना.
फ्रँकलिनची मम्मी.
खूप अप्रतिम आहे. बघू शकता किती लांबून लांबून बघायला आले. तुमचं नाव काय?
नाही, मी माटुंग्यावरून आलोय.
दयाराम. कुठून आले तुम्ही? माटुंग्यावरनं स्पेशल हा बघायला आले.
तो डोंबिवलीवरून आला.
हे डोंबिवलीवरनं आलेत दादा. कसं वाटतं तुम्हाला दादा, प्रतिक्रिया सांगा. हा, कलाकाराला त्याच्या कलेची आपण दाद दिली पाहिजे आणि आपण कलेला दाद देणारी माणसं आहोत. फार सुंदर आहे. पॉलला शुभेच्छा सांगा माझ्याकडून.
हा, फ्रँकलिन नाही बोलत, फ्रँकलिनला फोन करा तुम्ही, नंबर आहे.
हा हा, मी नंबर घेईन तुमच्याकडून, ते नंबर घेतात. किती साध्या आणि सरळ आहेत बघा, नंबर सुद्धा बोलतायत. आणि सर्वांना ते कोणालाही एंट्री आहे ना इथे म्हणजे आले.
सर्वाला एंट्री आहे, सर्व मस्त आहे.
हा, बघू शकता काकीनी खूप सुंदर आपला पाहुणचार केलाय आपल्याला. बघा फरसाने लाडू आहेत आणि इकडे कोल्ड ड्रिंक आहे, ताईने दिले. <laughs> Thank you so much.
Welcome. हे आमचा प्रेम आहे लाईफ.
<laughs> Thank you, thank you, त्यासाठी thank you.
तुम्हाला सगळ्यांना हॅट्स ऑफ की तुम्ही एवढे एफर्ट्स घेताय सगळे.
ते हा, ते कसं माहिती, तिच्या वडीलला दुसरा जन्म दिले आमच्या मिस्टरला, म्हणून तो ते आता ते वार्ता करणार तर मला रडायला येते. म्हणून बाप्पानी ते चांगलं केले म्हणून आम्ही हा त्याच्यासाठी तो बोलला की मी तुम्हाला उच्चा ठेवणार नाही गणपती, असं नाही का नाही म्हणून.
सुंदर टॅलेंट आहे याच्यामध्ये.
हा
नेक्स्ट इयर मी माझ्या
बघू शकता किती अप्रतिम केलंय गणपती बाप्पा होडी.
घेऊन या ना आपल्याच कडे, तुम्ही या पाण्यात, तुम्ही लय लांब राहते ना, जवळ असेल तुम्हाला रात्री पण मी घेऊन आले असते.
मासा बघू शकता, मासे सोडले. हा जो दिसतोय हा तुम्हाला दशाश्वमेध घाट आहे, इथे गंगा आरती होते.
हा करा ना, अरे करा करा,
हा जो आहे मणिकर्णिका घाट आहे, बघू शकता.
करा करा
वाराणसीचे जेवढे घाट आहेत 84 घाट, त्याचा अप्रतिम देखाव इकडे गणेशोत्सवात.
करा.
21 दिवसाचा गणपती हा सायनला बघू शकता. गर्दीच गर्दी, खूप गर्दी आहे इकडे.
वो पहुंचे गंगा किनारे न कर मैं
बघू शकता आपण इकडे आलोय. खूप सुंदर वाटलं इकडे येऊन आपल्याला. फार सुंदर ह्या वर्षीचा तर फार अप्रतिम गणेशोत्सवातील हा देखाव होता. ती जी माणसं आहेत, पॉलची आई असेल, त्याची बहीण असेल, तर पॉल इथे नाही आहे, परंतु त्याची आई आणि बहीण आहे, फार सुंदर सर्वांशी वागतायत. इकडे गर्दीच गर्दी होते. आणि चला आता आपण इथे जास्त वेळ घेऊन नाही, सर्वांना आपण संधी द्यायला हवी. त्यांची आता आपण रजा घेऊ आणि पुढच्या वर्षी नक्कीच इथे आपण भेट देऊ. चला आता आपण इकडून रजा घेतोय. फार सुंदर देखावा आहे, बघू शकता तुम्ही. वाराणसीत जिथे अवतरले हर हर महादेव करत, ganpati bappa morya करत आपण इकडे रजा घेतोय. चला येतो. हा, <laughs> फार सुंदर बनवलंय तुम्ही. चला आता तुमचा निरोप येतो. त्यांची बहीण आहे ज्याने बनवलं. तू पण मदत केलीस?
नाही नाही, ते नाही, सर्व भावाचंच आहे.
एकट्याने केलंय?
हा, त्याचंच माइंड कॉन्सेप्ट सर्व त्याचंच असतो.
आणि तुम्ही मदत करता की नाही?
म्हणजे मदत म्हणजे नाही, जे असतात जे आमचे लोक ते आपलेच आहे ना, like as a family member.
हेल्प. Okay, तुम्ही फॅमिली म्हणून बनवता, कॉन्सेप्ट फक्त त्याची असते.
हो. हा, ते कॉन्सेप्ट सर्व त्याचा. आम्ही म्हणजे असं काय हे नाही म्हणजे, पण आम्हाला जे तो करतो ते आम्हाला खूप आवडतो लाईक.
का फेरा तू क्यों समझ न पाया.
करण राजपूत याने आपल्याला इथे यायला मदत केली. Commerce student, commerce student, student life enjoy कर.
commerce.
पुढच्या वर्षी नक्कीच भेटू. आता विसर्जनाला ती ताई बोलली पण मला यायला मिळणार नाही.
हो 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 हो. या या या, परत या.
आपण आता कॉन्टॅक्टमध्ये राहू.
हो हो हो.
चला,
आता मी.
ते अप्रतिम गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघून आपण निघालोय बाहेर. आता आपण चाललोय घरी. खूप लेट झालाय, 7:45 वाजलेत. शेवटची बस किंवा शेवटची ट्रेन सुद्धा भेटणार नाही, पण ठीक आहे. कलेला दाद द्यायला आलोय, कलेची दाद देणारे आपण लोक आहोत. <laughs> फार सुंदर होता, काशीला आल्यासारखं वाटलं. चला आता आपण जाऊया घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या सुदर्शन म्हात्रे व्लॉग या चॅनलला. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, ganpati bappa morya.